आणि आता बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची, कारण सतीश उर्फ खोक्या भोसलेला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याची बातमी सामने दाखवली आणि त्यानंतर 2 पोलिसांचं निलंबन झालंय. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, अगदी काही वेळापूर्वी साम टीव्हीने ही बातमी दाखवली आणि आता सामच्या बातमीचा दणका बघायला मिळाला. सविस्तर अपडेट या संदर्भात.
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेने कैलास वाघ या व्यक्तीला बॅटच्या सहाय्याने अमानुष मारहाण केली होती. त्याच्यानंतर त्याला पोलिसांनी चकलांबा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याला काल शिरूरच्या न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं, त्याला हजर करण्यात आलं. युक्तिवादानंतर त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली. याच न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला ज्यावेळी जिल्हा कारागृहामध्ये नेण्यात आलं त्या ठिकाणी त्याला VIP treatment म्हणजेच बिर्याणी त्याला देण्यात आली. ते बिर्याणी देत असताना, ते बिर्याणी खात असताना 2 कर्मचारी तिथे उपस्थित होते. त्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केल्याप्रकरणी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी जे की विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या 2 कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे. ती माहिती देखील समोर आलेली आहे.
निश्चितच धन्यवाद योगेश दिलेल्या सर्व अपडेटसाठी. 2 पोलिसांचं निलंबन झालेलं आहे. साम टीव्हीच्या बातमीचा हा मोठा दणका आपल्याला बघायला मिळतोय. एकंदरीत सतीश उर्फ खोक्या भोसले याला आपण जर बघितलं तर जेलमध्ये VIP treatment दिली जातीये, बिर्याणी खाऊ घातली जातीये, प्यायला मिनरल वॉटर दिलं जातंय. ही बातमी साम टीव्हीने दाखवली. मोठ्या संख्येने त्याला नातेवाईक देखील भेटायला येत असल्याचं बघायला मिळालं आणि आता या प्रकरणी 2 पोलीस निलंबित झाले.